महानगरपालिकेच्या शाळांमध्ये पाचशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही एक आनंददायी बाब आहे. गरजू विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे शिक्षण मिळावे यासाठी शाळांच्या विकासासाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला जाईल. यातून शाळांना इमारती, स्वच्छतागृहे, शुद्ध पिण्याचे पाणी यासारख्या भौतिक सुविधा पुरवल्या जातील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी अमरावती येथे केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शासनाच्या शिक्षण विभागाच्या आदेशानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये कवायत सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने महानगरपालिका उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा जेवड येथे सामूहिक कवायतीचा कार्यक्रम पार पडला. शिक्षणमंत्री श्री भुसे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे शिस्तबद्ध कवायत सादरीकरण व महाराष्ट्र राज्यगीताचे गायन पाहून कौतुक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लेझिम पथक आणि ढोल ताशा पथकाद्वारे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तिरंगा रॅलीचे आयोजन तसेच विद्यार्थ्यांनी साकारलेल्या हस्तकला दालनाचे उद्घाटन शिक्षणमंत्री यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमादरम्यान समर्पण संस्था अमरावती यांच्या वतीने विद्यार्थ्यांना प्राथमिक शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. आपल्या मनोगतात शिक्षणमंत्री श्री भुसे म्हणाले की कवायतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, नेतृत्वगुण, देशप्रेम आणि शारीरिक तंदुरुस्ती विकसित होईल. देशभक्तीपर गीतांच्या साथीने ही कवायत अधिक प्रेरणादायी झाली आहे. शिक्षकांच्या सकारात्मक कार्यामुळे शाळेची पटसंख्या वाढली असून अशा प्रयोगशील शाळांना शासनाकडून मदत केली जाईल. पालकांनी विद्यार्थ्यांना नियमित शाळेत पाठवावे, त्यांच्याशी संवाद साधावा आणि मोबाईलचा वापर मर्यादित ठेवून त्यांच्या ज्ञानवृद्धीसाठी प्रयत्न करावेत, असे त्यांनी आवाहन केले.
मध्ये पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा होतो आहे. या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित विधानसभेतील माझे सहकारी मित्र माननीय आमदार रविभाऊ राणाजी, आपल्या महापालिकेच्या आयुक्त सन्माननीय श्रीमती शर्माजी, माननीय शिल्पा नाईकजी, निलिमा टाकेजी, आपल्या मुख्याध्यापक शीला डांगेजी, मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आपल्या शाळेचे सर्व विद्यार्थीगण, शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले परिसरातील पालक, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की आपल्या महानगरपालिकेच्या जेवड शाळेने देशभक्तीपर गाण्यांवर कवायत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपण सर्वांनी संपन्न केलं, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मला माहिती आहे की काही दिवसच तुम्हाला मिळाले प्रॅक्टिस करण्याच्यासाठी आणि आता दर शनिवारी ही कवायत संपन्न होणार आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये आणखी शिस्तबद्ध पद्धतीने आपण ही कवायत संपन्न करू शकणार आहोत. रवी, मी कवायत होत असताना तुम्हाला दाखवत होतो, जेवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने लहान मुलं मुली ही कवायत संपन्न करत होते, तेवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने कदाचित तो दहावी किती वर्ग आहे शेवटचा? शेवटचा वर्ग कोणता आहे? दहावीचा. तेवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने त्यांना कवायत करत नव्हते. ज्या पद्धतीने ही लहान मुलं कवायत करत होती, मला वाटतं की त्या सर्वांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. कवायतीच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की याच्यातनं एक एकात्मता प्रस्थापित होईल, देशाच्या विषयी आदर निर्माण होईल, देशप्रेम निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. या माध्यमातून नेतृत्व गुण सुद्धा तयार होणार आहेत आणि म्हणून हा एक नवीन, तसं कवायत काही नवीन नाही आहे, यापूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक शाळेमध्ये कवायत व्हायचीच, परंतु त्याला आता देशभक्तीपर गाण्यांची जोड देऊन आपण संपूर्ण राज्याच्या सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज ही कवायत त्या ठिकाणी संपन्न झालेली आपण सगळ्यांनी बघितलेली आहे.
मी शाळेच्या सर्व शिक्षक वृंद बंधू भगिनींचं अभिनंदन करतो. अतिशय कष्टपूर्वक त्यांनी या विद्यार्थ्यांना पवित्र ज्ञानदानाचं कार्य संपन्न केलेलं आहे. कारण तुमचं काम चांगलं आहे त्याच्यामुळेच पटसंख्या वाढलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की पाचशेच्या पुढचा पट या ठिकाणी आपल्या शाळेचा त्या ठिकाणी आहे, ही आमच्या सर्वांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. माननीय आमदार राणा साहेबांचं या शाळेवर विशेष लक्ष आणि प्रेम आहे. आणि राणाजी, तुम्ही माझ्यासाठी पण जी जबाबदारी दिली, काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये या शाळेच्या विकास कामांच्यासाठी निधी शासनाच्या कडनं उपलब्ध करून दिला जाईल, हे मी या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. यासाठी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या इमारतीची पण आवश्यकता आहे आणि विशेष म्हणजे स्वच्छतागृह आपल्याला सर्वांना जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल की विद्यार्थ्यांच्यासाठी जी स्वच्छतागृह आहेत ती अतिशय स्वच्छ असली पाहिजे. विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम जेव्हा संपन्न होईल तर या शाळेचं चित्र बदललेलं असेल. या पद्धतीने कामकाज आपण त्या ठिकाणी सर्वजण मिळून करूया. पालकांना माझी विनंती आव्हान असणार आहे, तुमचं चांगलं कामकाज आहे, विद्यार्थ्यांना तुम्ही दररोज शाळेत पाठवत आहेत, तरी पण जे काही विद्यार्थी गैरहजर असतात तर आमच्या गुरुजींची तर जबाबदारी आहेच, विद्यार्थी शाळेत आले पाहिजेत, परंतु पालकांना पण माझी विनंती आहे की आपणही विद्यार्थी शाळेत कसे येतील याच्यासाठी जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. मी आपल्याला विनंती आवाहन करतो, जोपर्यंत आपली मुलं शिकत नाही, शिकून सवरून मोठी होत नाही, तोपर्यंत आपल्या कुटुंबाची, आपल्या गावाची, आपल्या राज्याची, आपल्या देशाची प्रगती होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या संसारामध्ये कदाचित थोडंफार आपण ऍडजस्टमेंट करू, तडजोड करू, परंतु विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे जाणीवपूर्वक आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
आजी आजोबांना विनंती आहे की दररोज सायंकाळी आपल्या नातवंडांशी जरा गप्पा गोष्टी करा. आई वडिलांना विनंती आव्हान आहे की मोबाईल थोडा एक तास आपण बाजूला ठेवू सायंकाळी आणि दररोज आपल्या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधू की बाळा तुला आज शाळेत काय शिकवलं, तुझे कोण कोण मित्र शाळेत आलेले होते आणि मग शिक्षण घेताना शिकताना तुला काही अडीअडचण आली का. मला वाटतं की तो तुमच्याशी गप्पा मारताना काही चांगल्या गोष्टी तुमच्या कानावर घालेल. आणखी काही सुधारणा करण्याची या ठिकाणी आवश्यकता असेल तर त्या सुधारणा पण आपण करू. मुख्याध्यापक महोदयांचं अतिशय चांगलं कामकाज आहे आणि सर्व शिक्षक बांधवांना माझी विनंती असणार आहे की तुम्ही पवित्र ज्ञानदानाचं कार्य, आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण तुम्ही देताच आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे कलागुण, क्रीडागुण, इतर गुणांमध्ये ज्या ज्या आता काही विद्यार्थ्यांनी उड्या मारून दाखवल्या, हा हातावरील उड्या आहे का नाही, आणि आमच्या विद्यार्थिनींनी छान लेझिम पण सादर केलेला आहे, त्यांच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवूया. आणि म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्याच्यामध्ये आवड आहे मला वाटतं की त्याच्यामध्ये त्यांना आपण आशीर्वाद आणि मार्गदर्शन करण्याची गरज आहे की त्या क्षेत्रामध्ये पण हे विद्यार्थी आपले पुढे जाऊ शकतील. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. आपल्या सर्वांचं परत एकदा मी
आमदार श्री रविभाऊ राणा यांनी शाळेची वाढती प्रगती आणि उपक्रमशीलता अधोरेखित करत जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या निधीचा उल्लेख केला. तसेच शाळेला लवकरच शासनाकडून अधिक निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले.
या ठिकाणी सर्वप्रथम मी भारत मातेला वंदन करतो आणि आपल्या अमरावती महानगरपालिकेच्या शाळेमध्ये जवळनगर शाळेत आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आलेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करेल आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत सुद्धा करेल. आणि तवायतच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगला उपक्रम महाराष्ट्रामध्ये ते राबवत आहे. या ठिकाणी उपस्थित कर्तव्यदक्ष अत्यंत धडाडीनं महानगरपालिकेत काम करणाऱ्या आमच्या सोमया चांडक शर्मा मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे मी स्वागत करीन. या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेचे सिनियर नगरसेवक भाजपचे नेते सुनील भाऊ काळे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आपले पडोळे साहेब उपस्थित आहे. त्यानंतर राजा बद्रेजी, संतोषजी बद्रे आहे, आमचे हरणेजी उपस्थित आहे. ते पद नेहमी बदलतात त्यांचे, लक्षात राहते. या मलानी काका आहे आणि शाळेचे सगळे शिक्षक आहे, टीचर आहे, सगळे विद्यार्थी आहे. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशभक्ती आणि देशभक्ती दर्शन हे खऱ्या अर्थानं पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या सगळ्यांना या मुलांच्या माध्यमातून घडत आहे. असं वाटतं की या या ठिकाणी बारीक त्यांना दादाजी भुसे साहेब लक्ष देत होते की कुठ कुठला मुलगा कुठल्या चांगल्या पद्धतीचा मुलगा आणि मुलगी या ठिकाणी देशभक्तीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहे. काही आपले मोठे मुलं आहे, त्यांच्यामध्ये थोडी मोठे जे मोठे पण थोडे खोटे आहे, हे जरा जास्त हिरे हिरा चांगलं काम करत होते, म्हणून तुमच्याकडे पण त्यांचं मंत्री महोदयांचं लक्ष होतं की मुलांमध्ये कुठे चांगली तवायख चालू आहे आणि त्यांनी स्वतः त्या मुलाला बोलवून तिथे निवडलं, स्वतः जर बसवलं, बोलवलं. खरंच मी मंत्री महोदयांचं अभिनंदन करीन. आणि या शाळेच्या शिक्षक, शिक्षिका, हेडमास्तर ह्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं इथे खूप मोठी मेहनत आहे आणि त्या या शाळेला नेहमी सातत्याने योगदान देणाऱ्या माजी नग नगरसेविका स्मृतीताई ढोकेताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं मी अभिनंदन करीन. नेहमी त्या शाळेला मदत करतात, संपर्कात राहतात, त्याच्याबद्दल ताईचं सुद्धा मी ढोकेताईंचं अभिनंदन करीन. आणि हा दिवस ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे त्या शहीद झालेल्या सगळ्या सैनिकांना आज सगळ्यांनी आठवलं पाहिजे. त्यांना आज जे आपल्याला ही आझादी मिळवून दिली त्या आझादीचा उत्सव तर आपण साजरा करतो, पण त्या उत्सवामागे किती मोठा त्याग आहे, किती मोठा संघर्ष आहे, किती लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या प्रा प्राणाची आहुती प्रत्येक सैनिक सुद्धा स्मरण केलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे, एवढंच मी याच्या माध्यमातून सांगेल. आणि भुसे साहेबांना एवढंच सांगेल की या शाळेमध्ये पटसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, पटसंख्या खूप चांगल्या प्रकारे आहे आणि चांगले शिक्षक इथे डी ओ टीमध्ये शिकवतात. जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी आम्ही इथे दिलेला आहे, पण अजून जर आपण या शाळेला भेट दिलेली आहे, जर दोन कोटी रुपये आपल्या माध्यमातून जर मिळाले तर एक सुंदर आणखी चांगली इमारत या ठिकाणी, इमारतीची गरज तर आहेच, पण ग्राउंड वगैरे व्यवस्थित करायची गरज आहे. जर आपल्याकडूनही फंड मिळाला दोन कोटी रुपये तर एक चांगली आदर्श शाळा दादासाहेब भुसेंच्या व्हिजिटनंतर आणखी चांगली करू हे मी आपल्याला वचन देतो. आणि या ठिकाणी सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय जय महाराष्ट्र.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.